पुणे शहरासह शिर्डीत नावाजलेले सिल्व्हर ओक ग्रुप घेऊन आले आहे शिर्डीकरांसाठी खास विठ्ठल बाग रेसिडेन्शियल कलेक्टर एन ए plot. Shirdi शहरात प्रथमच नऊ मीटर कॉन्क्रीटच्या रस्त्यासह सर्व सुविधांनी परिपूर्ण कलेक्टर एन ए प्लॉट. विठ्ठलबागच्या प्लॉटिंगची वैशिष्ट्ये: कलेक्टर एन ए प्लॉट, स्वतंत्र सातबारा उतारे, कॉन्क्रीटचे नऊ मीटर रस्ते, बारा मीटर डी पी रोड लगत, डेकोरेटिव्ह स्ट्रीट लाईट, भूमिगत गटार, भूमिगत इलेक्ट्रिक लाईट, नगर परिषद पाण्याची लाईन, जॉगिंग ट्रॅकसह चिल्ड्रन प्ले एरिया, प्रशस्त एंट्रन्स गेट. सर्वे नंबर एकशे सहा ऑब्लिक सहा, सूर्योदय नगरी, मेगा धर्मशाळेच्या मागे, शिर्डी. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक मंगेश निकम नव्वद एकशे एकोणीस अठ्ठ्याण्णव नऊशे नव्याण्णव, गीता पंच्याऐंशी शून्य सात शून्य सात शून्य सात त्रेचाळीस. Office hotel Sai Mahal, Shirdi police station समोर, शिर्डी. पुणे शहरासह शिर्डीत नावाजलेले सिल्व्हर ओक ग्रुप घेऊन आले आहे शिर्डीकरांसाठी खास विठ्ठल बाग रेसिडेन्शियल कलेक्टर एन ए plot. आजच बुकिंगसाठी संपर्क करा.